गारगोटी आगाराच्या चालक वाहकाच्या अंधाधुंद कारभाराचा फटका प्रवाशांना बसू लागलाय. अनागोंदी कारभारामुळे गारगोटी ते Kolhapur मार्गावर प्रवास करणारे प्रवासी पुरते मेटाकुटीला आलेत. Kolhapur मध्यवर्ती बस स्थानकावर गारगोटी Kolhapur गाड्यांच्या अनियमितपणामुळे काही दिवसांपूर्वी प्रवाशांनी काही काळ रास्ता रोको केला होता. तरीही प्रवाशांच्या या समस्येकडे एसटी प्रशासनाचं लक्ष नाही. गारगोटी ते Kolhapur मार्गावर नियमित प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठी आहे. त्यामध्ये व्यापारी, व्यावसायिक, चाकरमानी आणि विद्यार्थ्यांचा समावेश आहे. महिला वर्गाला एसटीची पन्नास टक्के सूट असल्यानं या मार्गावर महिला प्रवाशांची संख्याही लक्षणीय आहे. मात्र या मार्गावर बस वेळेत धावतच नाही. वाहक चालकांच्या अंधाधुंद कारभारामुळे प्रवाशांचा वेळ वाया जातोय. Kolhapur मध्यवर्ती बस स्थानकावर एकाच वेळी चार चार बस लागलेल्या असतात. मात्र चालक आणि वाहकांच्या मनमानीपणामुळे या गाड्या वेळेवर सुटत नाहीत. गाड्या सुटण्याची वेळ प्रवाशांना सांगितली जात नाही. प्रवासी गाडीत बसायला गेले तरी गाडी लवकर सुटणार नाही, पुढची गाडी लवकर सुटणार आहे असं सांगून प्रवाशांना दुसऱ्या गाडीत ढकललं जात आहे. त्याचा प्रवाशांना मनस्ताप होतोय. गुरुवारी सायंकाळी साडेसातच्या सुमारास Kolhapur बस स्थानकात तब्बल चार बसेस थांबल्या होत्या. त्यामध्ये पुणे येथून आलेली एक बस होती, तर गारगोटीमधून आलेल्या तीन बस पुन्हा गारगोटीला धावणार होत्या. मात्र या चारही बसमधील चालक वाहकांनी कोणती गाडी वेळेवर सुटणार याचा अंदाज दिला नसल्यानं प्रवासी या गाडीतून दुसऱ्या गाडीत, दुसऱ्या गाडीतून तिसऱ्या गाडीत असं करत राहिले. पुणे येथून आलेल्या गाडीतील महिला वाहकांनी तर चक्क बसमध्ये प्रवाशांना गाडी लवकर सुटणार नाही असं सांगून त्यांना खाली उतरलं. प्रवासी उतरताच थोड्याच वेळात ही बस तिथून हलवली. त्यामुळे प्रवासी वर्गानं तीव्र संताप व्यक्त करत त्या महिला वाहकाला लाखोली वाहिली. वीस दिवसांपूर्वी Kolhapur बस स्थानकात गारगोटी Kolhapur गाड्यांच्या अनियमितपणामुळे प्रवासी आणि चाकरमानींनी तर काही काळ रास्ता रोको केला होता, पण त्याकडं एसटी महामंडळानं दुर्लक्ष केलंय. Kolhapur गारगोटी या मार्गावर एसटीनं प्रवास करणाऱ्यांना प्रशासन न्याय देईल का अशी विचारणा प्रवासी वर्गातून होतीये.